सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. आता गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रात असला की त्या नक्षत्राला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. पुष्य म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष म्हणजेच मंगलदायी मांगलिक असं म्हटलं जातं. गुरु ही नक्षत्राची देवता असून गुरुचे सर्व शुभधर्म पुष्य नक्षत्रात वृद्धिंगत होतात आणि म्हणून गुरुपुष्यामृत योग हा अमृत सिद्धी योग मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात सोने, चांदी, इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर कोणत्याही जर कार्याची सुरुवात करायची असेल तर या गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावरती केली जाते आणि त्या कार्यामध्ये यश देखील मिळतं, ते काम पूर्णत्वास जातं. या गुरुपुष्यामृत योगावर मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुपुष्यामृत योग माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही. मग त्यांनी मौल्यवान वस्तू खरेदी न करता मूठभर धने या गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करायचे आहेत. आता ते धने खरेदी करून त्याची सेवा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती टिकून राहावी, घराची भरभराट व्हावी, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी यासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, प्रयत्न करत असतो. परंतु कितीही कष्ट केले, मेहनत केली तरी देखील आपण केलेल्या कष्टाला, केलेल्या मेहनतीला फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच जर अशा काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केले तर त्याचा आपल्याला निश्चित फायदा होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता जे तुम्हाला मी धने सांगणार आहे तर ते धने एक वाटीभर येतील इतके धने खरेदी करून आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळीच आणायचे आहेत. आता हे धने खरेदी करत असताना हे धने कुठेही तुटलेले किडलेले धने नसावेत, तर अखंड धनेच आपल्याला या उपायासाठी घ्यावे लागणार आहेत. त्याचबरोबर हे धने खरेदी करत असताना या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळीच आपल्याला खरेदी करायचे आहेत. जर काही कारणास्तव तुम्हाला जर या दिवशी खरेदी करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही आदल्या दिवशी खरेदी करून आणू शकता, परंतु अगोदरपासून घरामध्ये असलेले धने या उपायासाठी वापरायचे नाहीत. तर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची, बाळकृष्णाची आणि तुळशी मातेची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपण हे जे वाटीभर जे धने आणलेले आहेत तर ते धने आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहेत.
जर माता लक्ष्मीची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला अभिषेक देखील करू शकता, परंतु प्रतिमा असेल तर तुम्ही अभिषेक करायचा नाही. त्यानंतर हे जे धने आहेत तर ते माता लक्ष्मी समोर ठेवून या धन्यांची विधिवत सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला या धान्यांची देखील पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, तुमचे इष्टदेवता कुलदेवता यांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचा बीजमंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जर दुसरा कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र शक्य होत असेल तर तो देखील तुम्हाला यावेळेला जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे हे जे धने आहेत तर ते धने तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. त्यानंतर ही धन्याची वाटी आहे जी आपण माता लक्ष्मी समोर ठेवलेली आहे तर ती दिवसभर त्याच ठिकाणी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी गोमातेची सेवा देखील करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात, त्यामुळे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर पिंपळाच्या वृक्षाची देखील पूजा करायची आहे. आता संध्याकाळी या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या वेळेत आपण जे धने वाटीवर ठेवलेले आहेत तर त्याची सेवा करायची आहे. साडेसहा ते साडेसात या वेळेत माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळं आपल्याला या वेळेतच हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर मग रात्री दहा वाजण्याच्या अगोदर तुम्ही ही सेवा केली तर देखील चालेल. आता या घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं ही सेवा हा उपाय केला तरी देखील चालेल. तर सर्वप्रथम पुन्हा एकदा आपल्याला माता लक्ष्मीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे, तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा येऊन या माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. त्यानंतर हे जे वाटीभर जे धने ठेवलेले आहेत आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आणि त्या वाटीतील एक मूठभर धने उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर माता लक्ष्मीसमोर बसून आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये जी गरिबी आहे, दरिद्रता आहे किंवा आजारपण असेल, कोणतेही कितीही मोठं विघ्न असेल, संकट असेल तर ते दूर होऊन जाऊ दे. घरामध्ये सुख समृद्धी, समाधान, संपत्ती, वैभव आणि आनंदाचे दिवस येऊ दे. अशा प्रकारे त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि माता लक्ष्मीची ज्या ठिकाणी आपण प्रतिमा ठेवलेली आहे किंवा मूर्ती ठेवलेली आहे तर त्या मूर्तीच्या किंवा प्रतिमेच्या चरणाजवळ पुन्हा तुम्हाला हे जे मुठभर धने आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला एक मूठभर धने घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्येच घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जो कर्ता व्यक्ती आहे, कमवता व्यक्ती आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये जो धन कमवून आणणारा व्यक्ती आहे, कर्ता व्यक्ती आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की त्याच्या कष्टाला यश मिळू दे, त्याच्या कष्टाचे चीज होऊ दे आणि त्याच्या मेहनतीचा त्याला फळ प्राप्त होऊ दे. अशा प्रकारे तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तींसाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जे मुठभर धने घेतलेले आहेत तर घरातील जो कर्ता व्यक्ती आहे तर त्याच्या डोक्यापासून डोक्यावरून तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे मुठभर धने आहेत तर ते तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायचे आहेत. नवीनच वस्त्र असावं, त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत. लवंगा देखील अखंड असावेत. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्या घरातील कर्त्या व्यक्तीच्या जवळ ठेवायला द्यायची आहे. आता घरातील जर दोन व्यक्ती घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम करत असतात तर दोघांसाठी तिघांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. पुन्हा एकदा यातील एक मुठभर धने तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि हे जे धने घेतलेले आहेत तर ते मुठभर धने तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून सात वेळा फिरवायचे आहेत, जेणेकरून तुमच्या घरातील कुटुंबातील ज्या व्यक्तींच्या अडचणी असतील किंवा काही बाधा असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इतर काही संकट असतील तर ते दूर करण्यासाठी हे जे मुठभर धने आहेत तर ते प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा ओवाळायचे आहे. आणि त्यानंतर हे जे मुठभर धने आहेत तर तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत, ते घरामध्ये पुन्हा आणायचे नाहीत, कारण हे जे धने आहेत तर ते आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल किंवा इतर जे दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपण वापरलेले आहेत. पुन्हा यातील तुम्हाला सात धने मोजून घ्यायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या दोन ते तीन वड्या घ्यायच्या आहेत आणि हे धने आणि ह्या भीमसेनी कापराच्या वड्या तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा धूर व्हायचा करायचा आहे. आणखी तुम्हाला जर यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचा असेल तर तो टाकायचा आहे. हे करत असताना आपण जी सेवा करतोय तर ते करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो जप असा आहे, ओम महालक्ष्मी नमो नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये हे जे भीमसेनी कापूर आणि धने जाळलेले आहेत यामुळं तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. पुन्हा तुम्हाला यातील एक मुठभर धने घ्यायचे आहेत. मी जी सेवा सांगत आहे तर ते तुम्हाला उजव्या हातामध्ये हे मुठभर धने कर घेऊन करायची आहे. त्यानंतर यातील मुठभर धने घ्यायचे आहेत. पुन्हा माता लक्ष्मीला तुमच्या कुटुंबावरील संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे मुठभर धने एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यावरती दोन लवंगा आणि एक सुपारी ठेवायची आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये जी तिजोरी असेल, पैसा ठेवत असाल, धनधान्य ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. त्याचबरोबर जर तुमचा व्यवसाय असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवणं शक्य होत असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही अशा प्रकारची पोटली ठेवू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारची एखादी तुम्ही पोटली करून तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता. आता ही मी जो तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर धन्याचा जो उपाय सांगितलेला आहे तर तुम्ही जरी ह्या गुरुपुष्यामृत योगाला जरी शक्य झाला नाही तर दर महिन्याला गुरुपुष्यामृत योग येत असतो किंवा साडेतीन मुहूर्त असतात तर त्या साडेतीन मुहूर्तांपैकी एका मुहूर्तावर जरी तुम्ही ही सेवा केली तर देखील चालेल. पुन्हा यातील चिमूटभर धने किंवा तुम्हाला शक्य होतील तेवढे धने घ्यायचे आहेत आणि तुमचे जे तुळशीची कुंडी असेल, तुळशी वृंदावन असेल तर त्यामध्ये तुम्हाला हे धने ठेवायचे आहेत. आणि पुन्हा एकदा यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि एका लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायचे आहेत. तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते किंवा अलक्ष्मी घरात येत असते, घरातील जे लक्ष्मी आहे तर घराबाहेर जात असते, तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला तुम्हाला हे जे धने आहे तर ते धने बांधायचे आहेत, याची पोटली तयार करून बांधायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि आपल्या घराची भरभराट होईल, घरावरती कोणतेही विघ्न येणार नाही. आणि जे उरलेले जे धने आहेत तर ते धने तुमच्या घरामध्ये जे धनधान्य आहे तर त्या धान्यामध्ये तुम्ही चिमूट चिमूट टाकू शकता. अशी ही अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे, उपाय आहे. तर तो तुम्ही या येणाऱ्या गुरु गुरुवारी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचे आहे. शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी जरी केली तरी देखील चालेल. फक्त हा उपाय करत असताना मंत्र जप करायला अजिबात विसरायचं नाही. आपण हा जो उपाय पाहिलेला आहे तर हा उपाय धनप्राप्तीसाठी आहे, त्याचबरोबर आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आहे. हा उपाय केल्यानं माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपली सर्व संकट दूर होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. फक्त आपल्याला एका मंत्राचा विशेष जप करायचा आहे, तर तो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.